नमस्कार मंडळी, मी मोनिका तुम्हा सर्वांचं आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर आज खाऊच्या पानांचा वेल जो आहे तो मी मातीत रोवणार आहे. तर पाच सहा दिवस झाले खाऊचे पानं आमच्या बाजूला एक बाबा राहतात, तर त्यांच्याकडे खूप मोठा असा खाऊच्या पानांचा वेल पसरलेला आहे. तर त्यांच्याकडून मी घेऊन आलेले आणि एका ग्लासात जे आहे तर पाण्यात त्यांना ठेवले आणि तीन ते चार दिवस हे पाणी मी सलग बदलत होते. म्हणजे रोज पाणी जे आहे ते नवीन त्या ग्लासमध्ये भरून पुन्हा ते पानं त्याच्यात ठेवून देत होते. तर तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीनं त्या पानांना मुळा फुटून आलेल्या आहेत. एक मिनटं. तर बघा, अशा पद्धतीनं त्या हा वेल होता. तर छोटासाच मी वेल आणलेला आणि त्याचे दोन भाग केलेले आहेत. अशी पूर्ण असा वेल होता, यालाच ही जी काडी होती ती लागलेली अशी. तर तुम्हाला तिरकस भाग इथं दिसत असेल तर हीच काडी इथं लागलेली होती आणि मी जे आहे ते ग्लासमध्ये त्यांना ठेवलेलं. तर बघा पाच सहा दिवसातच किती छान अशा मुळा ज्या आहेत ते त्यांना फुटून आलेल्या आहेत. आणि इथं सुद्धा एक ते दोन मू मूळ जी आहे ती फुटलेली आहे आणि खूप साऱ्या ज्या आहेत त्या पांढऱ्या मुळा इथं आलेल्या आहेत. आणि एक पान आहे, ते दोन पानं आहेत. तर हा वरचा भाग होता बघा. तर याला सुद्धा मस्त अशा पांढऱ्या मुळ्या ज्या आहेत त्या फुटून आलेल्या आहेत. आणि आता मी हे जे पानं आहेत तर ते मातीत रोवणार आहे. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं की कुंडी जी होती माझी छोटी, तर त्याच्यामध्ये झेंडूचं झाड लावलेलं होतं. तर त्या झेंडूच्या झाडा झाडामध्ये खूप साऱ्या अशा लाल मुंग्या झालेल्या होत्या. परत त्यांचे पांढरे जे आहेत ते अंडे त्याच्यात दिसत होते. मला वाटतं की त्या मुंग्यांचे ते अंडे असावेत. तर खूप साऱ्या अशा मुंग्या झालेल्या होत्या आणि माती जी होती ती खूप अशी भुरभुरीत झाली होती. आपण म्हणतो ना की वारुळ हे पूर्वीच्या काळी असायचेत, तर वारुळ हे आपल्या जमिनीसाठी खूप छान आहे, कारण मुंग्या ज्या आहेत त्या मातीला भुरभुरीत करतात. पण अशी भुरभुरीत माती छान असते, पण त्याच्यात मुंग्या राहणं हे खूप त्या plant साठी किंवा त्या झाडासाठी, वेलासाठी ते चांगलं नसतं. म्हणून मग मी आमच्या खाली एका गोणीवर, एका कपड्यावर ते माती पसरून घेतली आणि त्या मुंग्या ज्या आहेत त्या सगळ्या जाऊ दिल्यात. आणि आज जी आहे ती मस्त अशी भुसभुशीत झालेली माती जी आहे त्याच्यातच मी वे तर बघा ही छोटीच कुंडी आहे, हिच्यामध्येच मी हा वेल सुरुवातीला लावणार आहे. छान असा मोठा झाला की त्याला रिप्लॉटिंग करेल दुसऱ्या एखाद्या मोठ्या बकेटमध्ये किंवा खाली बघा मी सुरुवातीला हा लिंबाचा पाला जो आहे तो टाकून घेतलेला आहे, सुकलेल्या लिंबाचा पाला आहे, तर खाली लिंबाचा पाला टाकून घेतलेला आहे. आणि गोवरी आहे ही खूप दिवस झाले, तर आमच्याकडे आगारी टाकली जाते पितृपक्षात, तर त्यासाठी मागच्या वर्षीच ह्या अशा गोवऱ्या मी घेऊन आलेले, तर त्याचा बारीक चुरा असा करून घेते आणि मग तो त्याच्यात जो आहे मातीमध्ये मिक्स करणार आहे. आणि ही जी माती आहे ती मी एका पिशवीमध्ये भरून ठेवलेली. तर बघा अगदी भुसभुशीत अशी माती आहे. तर ह्याच्यामध्येच आता मी ही माती टाकणार आणि थोडं हे जे शेणखत आहे ते त्याच्यात मिक्स करणार. परत ही थोडी माती घालते आणि परत हे थोडं शेणखत. तर बघा अशी कुंडी आपली आता भरून झालेली आहे मस्त. आणि इथं मस्त असे होल मी करणार.
तर बघा मस्त असं आपलं plant लावून झालेलं आहे आणि खालीपर्यंत जे आहे ते पाणी आता गळायला सुरुवात झाली आहे, तुम्हाला दिसत असेल. तर बघा आता हा जो खाऊच्या पानांचा मी वेल लावलेला आहे तो आहे आणि हा जो बाजूचा वेल दिसतोय डब्यामध्ये त्याला थोड्या दिवसापूर्वी लावलेले, नि म्हणजे आठ दहा दिवस झाले असतील. तर बघा त्यालासुद्धा मस्त असे नवीन पानं फुटलेली आहेत. हा सुद्धा एकच पानाचा वेल होता, तर आता मस्त एवढे सगळे पानं जे आहेत त्याला फुटलेले आहेत. तर बघा.